माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक निवृत्त होत असलेल्या आपल्या सहकार्यासाठी आपण आपल्या भावना कशा व्यक्त कराव्यात हा विषय आपण आज भाषणासाठी घेतलेला आहे. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण भाषणांच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या भाषणाला सुरुवात करूया. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुणे, ज्यांचा आज सेवापूर्ती सदिच्छा सोहळा आपण आयोजित केला आहे, असे आमचे मित्र, एक गोड व्यक्तिमत्व सन्माननीय, या ठिकाणी तुम्हाला तुमचे जे मित्र आहेत किंवा निवृत्त होत असलेल्या व्यक्तीचं नाव तुम्हाला इथे घ्यायचं आहे. त्यांचा सर्व मित्रपरिवार, त्यांचे नातेवाईक, उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, कैसे बताऊं क्या बताऊं, मन गुमसुम सा हो गया है. कैसे बताऊं क्या बताऊं, मन गुमसुम सा हो गया है. कैसे वो लम्हे बिखर गए, कुछ पता भी नहीं चला है, कुछ पता भी नहीं चला है. बंधू भगिनींनो, आजचा दिवस अत्यंत खास आहे. आपण सर्वजण सन्माननीय, इथे तुम्हाला त्यांचं नाव घ्यायचं आहे, यांच्या जीवनातील एका महत्त्वाच्या टप्प्याला निरोप देण्यासाठी एकत्र आलो आहोत. सेवानिवृत्ती ही केवळ कर्मचाऱ्याच्या सेवेतून मुक्त होण्याची घटना नाही, तर ती त्यांच्या आयुष्यातील नव्या अध्यायाची सुरुवात आहे. एका हिंदी गाण्याच्या खूप सुंदर ओळी आठवत आहेत. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं वो मकाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं वो मकाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. मित्रांनो, सेवानिवृत्त होणाऱ्या व्यक्तीने आपल्या आयुष्याचा बहुमूल्य कालावधी आपल्यासाठी, या संस्थेसाठी अर्पण केलेला आहे. त्यांची मेहनत, निष्ठा आणि आपल्या कर्तव्यात असलेल्या प्रामाणिकपणामुळं एक उत्तम आदर्श त्यांनी निर्माण केलेला आहे. त्यांच्या कार्याच्या माध्यमातून त्यांनी अनेकांचा विश्वास जिंकला, अनेकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडविला. कधी कधी जीवनाच्या प्रवासात असे वाटते की हा प्रवास संपला, पण खरे तर तो एक नवीन प्रारंभ असतो.
हर अंत एक नई शुरुआत है, हर अंत एक नई शुरुआत है, हर डगर पर उम्मीदों की बात है, जो साथ मिला उसे यादों में बसा लो, आगे का सफर खुशियों से सजा लो. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत, कारण त्यांच्यासारखा एक उत्तम प्रशासक, उत्तम सहकारी, उत्तम मार्गदर्शक आम्हाला लाभला, ज्यांच्यामुळे जीवनामध्ये बरंच काही शिकता आलं. त्यांना आयुष्याच्या या एका वेगळ्या वळणावर आपल्या सगळ्यांकडून मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज ते आपल्या सेवेतून निवृत्त होत असले तरी त्यांची आठवण आणि प्रेरणा कायमस्वरूपी आमच्या मनात असेल. जिथे कुठे ते जातील तिथे त्यांना आनंद, यश, आरोग्य आणि समाधान मिळावे हीच अपेक्षा इथे व्यक्त करतो. अशा या आपल्या सर्वांच्या आवडत्या व्यक्तीला निरोप देताना मनात हुरहुर असली तरी आम्ही आनंदित आहोत, कारण आता त्यांच्या जीवनात विश्रांती, नवे स्वप्न आणि आनंदाचा काळ येत आहे. तेव्हा त्यांच्या पुढील जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.